नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आता जातले मी पेडणेक आणि अनु थंय आसा घराकडे आपल्या, बाय पण थंय जवळ जवळ 10-12 दिवस आले, त्यांका हाडूक जातले आता. चला थोड्या हातान जाते. तापला पाणी तापला. न्हातय आणि डायरेक्ट पेडण्याक. लेट बोलयल्यान 11 वाजता ये म्हणा. हा तर मंडळी न्हावून झाला आता आणि चाय आणि कसली भाकरी आहे, चाय आणि पोळी आहे, पोळी आहे, करकरीत पोळी आहे. हे मग खाऊया. बरा टेस्ट बरा. कोमो कोणाचा वाटता. तर मित्रांनो आता कपडे घालतोय आणि डायरेक्ट जाते बांद्यात. बांद्यात जरा काहीतरी हाडूक सांगले ना, काय तर आता आठवणार नाही. फोन करू आणि विचारू काय तर. बांद्यात दोन गोष्टी काहीतरी घेऊच्या असतात. चला कपडे घालते आणि जाते एकदा बेगीन. चला जाते मी आता. चावी गाडी आहे गाडीचे. थंयसून डायरेक्ट जातले बांद्यात, बांद्यात सामान घेतलं आणि थंयसून डायरेक्ट पेडणे. नाही मांजर बघा बारके. चला आता काय आला मधी. चलिए जाऊया जा.
हे आमच्या घराकडचे वाटे असे जात वाटे सगळे. आणि तेरेखोल नदी बाजूका बांदा मार्केट. किती अर्धा तेरेखोल नदी हैसर ना हे बघा, हे मगर जे असतं ना हैसर मोठी मगर असतात. व्हिडिओ बघले असले शॉर्ट व्हिडिओ हैसर असतात ते हैसर. हे बाग हा पूर्ण आणि ते बागात अशी खालती येत हैसर. हे इतके इतके पाण्यात, हे इतके इतके पाण्यात ना असतात असतात. तर बांद्यात थोडंसं काम होता मेडिकलमध्ये आणि एका शॉपमध्ये. तर काम झालं, आता जाते मी पेडण्यात. तर हेल्मेट घालूया, नाहीतर पोलीस धरतले. पोलीस धरतले असं नाही हा, हेल्मेट हे आपल्या सेफ्टीसाठी या घालूकच होया. चला माका तर हेल्मेट लागताच खंय गेले तरी, कारण हेल्मेटशिवाय मी खंय जाणार नाही. चला. पोचलो यांच्या घराकडे. <laughs> बाबू हे
नका बघितले का नका व्हिडिओ.
ये.
रड रड रडता.
होय ये ये ये.
ते व्हिडिओ करते.
मी घराकडे पोचलो आणि बाबू हाय कर, हाय हाय हाय. <laughs> आ ग ग. तर मित्रांनो घराकडे पोचलोय अनुजा आणि आता बघूया थोड्या वेळात काहीतरी तिचा प्लॅन असतो, काही ना काहीतरी जायचं नक्कीच. बघूया आता. बाबू ये रे. <laughs> तर आता आमचो प्लॅन झालो म्हापसा जाऊचो, जरा बोडगेश्वर टेम्पलातय जातलो. आणि बाबू खंय? ओय ओय. आणि कितकी तारखेक जात्रा? 13 तारखेक मुगो, 12 तारखेक जात्रा रविवारी बोडगेश्वर. त्यामुळे गर्दी भरपूर असता, त्यामुळे थंय काय आतमध्ये वगैरे जावंक मेळाचो नाही. मेळाचो जावंक पण गर्दी खूप आसता, त्यामुळे आता आमी जातो आणि नंतर तर जातलोच. चला म्हापसा डायरेक्ट. हा बघा यांनी <laughs> हातीत कसं धरल्यानंतर सोडून नाही अजिबात. म्हापसा मार्केटमध्ये गेलो होता आणि आता थोड्या वेळात जातलो बोडगेश्वर टेम्पलमध्ये. आणि मित्रांनो आता म्हापसा मार्केटनं बाहेर सरलोय मी, म्हापसा मार्केटातनं, आणि बोडगेश्वर टेम्पलकडे जाय होतं. इतक्यात ना एक रिक्षावालो ना, आता व्हिडिओ काढले मी तो एकदम ना क्लोज हाडून ना कटोकट अशी कट मारल्यान आणि सांगता लागोंक नाही काय म्हणून, म्हणजे लागाव ती रिक्षा. मित्रांनो ह्या देऊळ असा, हा बघा बोडगेश्वर टेम्पल. आणि आता नाही 12 तारखे जत्रा ना, 12 मग तारखे जत्रा, 12 तारखे जत्रा. तर सबन ना हे सर पूर्ण दुकाना लागतील सगळ्या भरताला. तर मित्रांनो पोचलो आम्ही बोडगेश्वर टेम्पलकडे. आणि बघा हे बघा दुकानं वगैरे आता लागतली. खूप मोठी यात्रा असतात. तुम्ही गेल्या वर्षी व्हिडिओ तर बघण्यात बघले असतले, थोड्यांनी बघलो असतो थोड्यांनी बघून असतो. आता आयुष्यात दुकानं लागतील खूप मोठी, सबन भरता या. हा बघा बोडगेश्वर टेम्पल, बोडगेश्वर. बोडगेश्वर टेम्पल. हो उडे उडे नका, उडवू नका, उडवू नका. काय झाड हा बोडगेश्वराचा. बॅग घेऊ गेलो.
उसाचो रस पिऊ गेलो म्हापसा मार्केटमध्ये. परत इलो घराकडे. आता जातो आमच्या घराकडे. इतकं लागलं बघा जबरदस्त. चला आता चाललो आमच्या घराकडे. धर हे घे. घराकडे पोचलो. बाय न्हिदला. काय जंतर मंतर करता, जंतर मंतर.
माका नाव
खायले तू खायला. तर मित्रांनो, तुम्ही बघला आता आम्ही घराकडे पोचलो असो आणि थोड्याच वेळात आता मी जातलो बांद्यात. तर बांद्यात आता मकर संक्रांती येता 13 तारखे काहीतरी, 13 काय 14 काहीतरी असा. त्याच्यामुळे सामान वगैरे घेऊचं असा. तर आता अनु आणि मी आणि बाय बांद्यात जातलो. तर थंयसर काहीतरी घेऊचं असं बारीक सारीक. चला तर जाऊया, फ्रेश फ्रेश झालो आता, जाऊया बांद्यात. माझे कोंबे खूप होत, कोणा हवे तर सांगा. काय काढतं? नाव नाव काढतं? हं, नाव काढतं? पेन कोण दिलं तुका? टाकलंय मानून ना पेन. जे डोळ्यात घालशील. चला जातो बांधे जातो. खिशात घालतो पिशवी. हैसर हैसर लायते पुढे पिशवी. अरे देवा, काय पडलं? ये.
आधी घेऊ.
चल गाडी चले, चल गाडी चले, गाडी चले, गाडी चले, चल. किक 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 कर. चालू करूया गाडी, चालू करूया गाडी, चालू करूया.
टिक टिक कर, टिक टिक कर, वाजा हलू कर, मोठा नको, हलू कर.
नको मी आता.
हे आता बघ.
किक किक कर, किक किक. जाऊया जाऊया. होय.
मी जातो, मी जातो, मी जातो, मी जातो, मी जातो.
ये वाटेर झाली हा. आहे.
वाटे बघा, वाटे आमचे.
1050 झाले. आता ह्याची का बांधून ठेवली लोक ह्याची
ह्या घेऊच्या.
माझ्याकडे आणखी नाही.
700 100.
700 रुपये 100 मग.
ह्या घेतले, हे बघा, बुडकुले.
ते 80 रुपये, 160 झाले.
हे घेऊचे पडतले मग. हे घे आणि हे घे.
निराळे.
हे बघ हे.
गेल्या दोन दिले.
हा.
दोन दोन.
घे.
आणि एक कर.
जरा. ओके, एक तो वर. आता इलो साडीच्या दुकानात बांद्यात. हे बघा, भरपूर प्रकारच्या साडी आहे.
ती ब्लॅकच नाही का साडी?
ब्लॅक साडी.
ती कशी?
तो काय बघ, तो काय, तो काय? साक्षी, साक्षी इला साक्षी शॉप. भरपूर साडी होत. कुबडे नाही, कुबड्यांचं दुकान. जा. तरी सामान घेऊन येलो आता घराकडे. हे बघा. चला तर हे व्हिडिओ एंड करतोय. कसं वाटलं कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.